आमच्या इकडे गावाला जायचं असलं ना तर सगळं काही घेऊन जायला लागतो, कारण की त्या साईडला काही मार्केट नाही आहे, पेन मार्केटच आम्हाला. पकड शिल्पा एक.
हो पकड भेटेल ना.
अरे मांजरू नाही, कोंबडू कोंबडू.
<laughs> कोंबडी बोलतात, कोंबडी हो. मोठ्या इथेच असतील त्या.
आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल ना असे तांदूळ, तर शेतजमिनी ठेवायला लागतात, विकून नाही होत. <laughs> आई शेतजमिनी ठेवल्या तरच असा सोना भेटेल, नाही तर काय नाही, विकतच खायला लागेल 12 महिने.
शेकटाच्या शेंगा टाकल्या,
भात आणि तिखट डाळ.
कंदी बटाटा वांगा आणि शेकटाच्या शेंगा असं. पण देखायला जोड असतो काय तो पडत नाही लवकर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी चाललो आहे, सकाळचे वाजले तर 5:15, 5:30ची गाडी आमची. तर गावी थोडं काम आहे तर निघतो आता. एसटी लागले आमची. काय बोलता गावाला? गाडी सुटायला थोडा टाईम आहे, 5:28 झालेत, 2 मिनिटामध्ये सुटेल आता गाडी.
खूप गरम होते. किती पसीना आला.
पसीना.
पसीना नाही, घाम आला.
चला गणपती बाप्पा मोरया. गाडी सुटली आता बरोबर 5:30ला. थंडी मजबूत आहे. आता आपण डेपोला आलो. सकाळचे 7:45 वाजलेत आणि आमची गाडी परत गेले सकाळची लवकरची, 7:30ची होती, तर आता 9ची या 10ची गाडी आहे ती आता भेटेल आम्हाला. तोपर्यंत काय आता सामान विमान काय घ्यायचं आहे ते घेऊन जातो इकडून. आता ST आला टाईम आहे तोपर्यंत नाश्ता विष्टा करून घेऊया ना. चला मग काय, दुसरा काय नाही बोलला, येते आता नाश्ता करू आणि मग जाऊ.
तर मार्केटला चाललो आहे भाजी वगैरे घ्यायला, कारण की घरी काय नसेल. मार्केट आताशी खुलतोय.
वांगी.
तेव्हा तिकडे आहेत पुढं.
पण ती सफेदवाली नाही.
इकडे पण आहेत.
हा?
इकडे पण आहेत. चल बघू चल.
काय
20 रुपये, 20 रुपये आणि वाटर आहे.
घ्यायची ना मग ते काय बियाचे नाहीत, गावठी वांगे.
आमच्या इकडे गावाला जायचं असलं ना तर सगळं काही घेऊन जायला लागतो, कारण की त्या साईडला काही मार्केट नाही आहे, पेन मार्केटच आहे आम्हाला. तर मग काय राहायला बिला असला तर मग तिकडून इकडे यायला लागतो पेनला.
कांदा टमाटर आता आणि संध्याकाळी भाकरी आणि वांग्याचा भरता.
हां, तर खोपोली गाडीने चाललो आहे वाकरूळ फाट्यापर्यंत. मग तिकडून बघू काय भेटतं काय. आणि गर्दी फुल आहे, स्टँडिंगच जायला लागणार आहे. आता वाकरूळ फाट्यावरती आलो. आता इथून काय वाटत नाही लगेच भेटेल गाडी. आई, कितीची गाडी भेटेल आता?
आता ती आपली हाय ती जाते 10ला, ती 9:30ची आहे. बरं बघू इथे तुमचा काय टेम्पो बिम्पो भेटत तर जाऊ, तेवढं अर्धा तास लवकर जाऊ.
आता मी निघालोय वाकरूळ फाट्यावरून. जितू भाऊ भेटला तिथं मध्ये. आता चाललो त्याच्या रिक्षामध्ये बसून.
त्यांचा बाबू आहे.
बाबू आहे जितू भाऊचा, किशोर आहे.
आई आई शिवाय राहतो तो.
आई आणि शिल्पा.
घर साफ असेल, साफसफाई करायला. चल, पैसे घे आपल्या.
जास्त घाण झाला नसेल का घर? बोललो आता जेवून गेलो तर जास्त घाण झाला नसेल.
हा, ते म्हणतो साफ असेल.
आता आलोय गावामध्ये.
फायनली आता घरात आलोच मित्रांनो, आणि घराची जास्त साफसफाई करायला लागणार नाही.
अरे उंदीर येतोय घरामध्ये.
कुठून?
तो इकडे पाठीमागं फुला नेऊन तो कपाट एकदम चोपून ठेवायला लागणार आहे.
उंदीर आलाय परत?
जातो येऊन हे बघ इकडं सगळं पाठीमागं हे केलंय. हे बघ या साईडने बघ, तेव्हा फुला बिला नेऊन सगळा देवाची.
बरोबर 9 वाजून 50 मिनिटाला पोचलो इथे. आणि हा आमचा बाहेरचा व्ह्यू आहे. ते एसटीसाठी थांबलो असतो ना तर 10:30 11 तरी वाजलेच असते. आई
हा, इथं हाय काय आतमध्ये बघायला पाहिजे.
झाला किती झालाय शिल्प इथं? बाहेरची साईड आहे ना म्हणून.
कुठून ठेवायची हे काय मिक्सर काय बोलतोय? चांगलं आहे.
आल्याला पहिल्या लगेच साफसफाईला सुरुवात केली.
चांगले आहे.
आता किचन वगैरे पुसून
उद्याला बनवू ना. काय
हा, हे बघ इथं पण आहे.
चाय बनवायला सुरुवात केली शिल्पाने.
आहे
हे शिल्पा पाणी उकलला.
ते कशाला?
हा.
अरे कसला कोणी आहेत का?
या मोठ्या आईने हे हळद आहे आणि ह्याच्यामध्ये हे आहे आपल्या मुलकुंड्या बोलतात आपल्या गावाला, पण मुंबईला तिकडं अरबी बोलतात.
अरबी फ्राय मस्त लागते.
अरबी हां, ते लोक आता दाखवू काय
तू खाल्ले काय कधी?
मला तर किती आवडायची, माझी तर फेवरेट आहे.
सोडून दाखवू. आणि हे त्याचे कांदे आहेत, त्याची पण भाजी बनवतात.
ही आहे काय अरबी?
हे बघ, हे
माझी फेवरेट अरबी.
हे त्याचे मुल्या गावाला बघ केवढ्या मोठ्या मोठ्या होतात अरबी. आणि मुंबईला एका येतात ते एकदम बारीक बारीक, हे मोठे मोठे आहेत है ना. हे फक्त ते ठेवलेत ताई बांधून शेणी. हे हल्दी, हे सगळे हल्दी आहे. हे हल्दीचे पण मोठे मोठे केवढे मुले आहेत ते बघ. हे बघ, हे केवढे मोठे मुले आहेत.
हे बघा, हे हल्दी आहे.
आणि ह्या दुसऱ्या लांबट आहेत, ह्या बारक्या आहेत, हे मोठे मोठे आहेत.
ही मोठी हल्दी आहे आणि ही छोटी हल्दी आहे.
ते त्याची मुली आहे रे बुडाचा.
ही मुली आहे,
हा कांदा आहे ना, ह्या मुली आहेत.
हा कांदा आहे ना, आणि ह्या मुलं आहेत.
हल्दीचा कांदा असतो. त्या मुल्या त्याच्या लांब लांब जे एका येतात बघ, तिकडे पण एका येतात ना.
हा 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 बरोबर. आता ह्या साफ करणार ना, साफ केल्यानंतर
त्याला लई मेहनत असते, तेव्हा हळद बनते. आपल्या गावाला उबाळून काढतात, नंतर त्याला सुकवतात, नंतर त्याला परत साफ करतात, नंतर ते टेचायच्या अशा, नंतर चक्कीवर दलाय द्यायच्या. पहिल्या इथे लोक तर जात्यावरती दलायची, आता चक्की आहे म्हणून चक्कीत देतो.
हा लंबी प्रोसेस आहे म्हणजे.
मग मेहनत केल्याशिवाय काय नाही बाबा.
ते तर आहे.
ही दाताची सर्व हल्ल्यात आहे. इकडं हल्दीचा मसाल्याचा काय टेन्शन नाही ना आई आपल्या इकडं?
मसाला पण घरीच बनवतात.
मसाला पण घरीच बनवतो आम्ही, हल्दी पण घरीच बनवतो, सगळं काही घरीच होतो.
ठेव इथं. धर.
ठेवा खाली.
ठेवते हे. का
टिकली टिकली बघते आहे काय,
चेक करायला.
थंड व्हायची वाट बघते. ये काय बाबा आहेस, बाबा आहेस काय आमचा?
त्या टायमाला पण आलेली.
हं? ये ती बघ दुसरा एक आला. ये ये, अरे हीच काय, ये ये मनी मनी ये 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 ये.
ये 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 ये. ए तुला एकटीला नाही आहे ग. ये ये ये
बाप रे बघ किती. मनी ये मनी ये मनी ये मनी ये. अरे ये दुसरीच घात पिता येत राहा तुम्ही बघत.
या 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 ये ये.
त्यांची मारामारी होईल नाही तर.
पिया.
हिला बाजूला काढायला पाहिजे होता, ही सगळ्यांच्या आधी पिये.
पिया, राहू द्या राहू द्या, पिवा.
त्यांना तर एक एक घोट भेटू दे ना. घे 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 मनी, मनी घे, नाही चावणार त्याला तर एक घोट भेटायला पाहिजे ना.
आई चावेल नका करू.
तोडून मनी केल्यावर दोन चार आली हो बोलावून.
झाला साफ करून झाला.
झाला खाली पुसून सिनी.
आता ते धुवायची पण गरज नाही. अगं ह्या बघ किती आल्या.
बंद केलायस काय? केलाय केलायस ना बा?
संपला संपला सगळा.
कोंबड्या बघ किती.
मांजरांची भारी झाली आता कोंबड्या.
हा आता कोंबड्या आल्या 4-5.
पकड शिल्पा एक.
हो पकड भेटेल ना.
अरे मांजरू नाही, कोंबडू कोंबडू.
कोंबडी बोलतात, कोंबडी हो. मोठ्या इथेच असतील त्या.
चावल मार. ए मारीन चावलीस तर.
अगं बारकी पिला असल्यावर ती चावते ती.
आई काय करते आता?
तांदूळ साफ करते गिरणीवरून, भात दळून आणलेलं ना मोठ्या तुझ्या काकांनी, तो त्यांच्याकडे ठेवलेलं, ते त्याचा साफ करून पहिले लोक दगडावरती म्हणजे त्याला घरटी बोलायची, तर त्याच्यावरती पहिली लोक भात म्हणजे दळायची.
हा हा. हम्म हम्म.
आता गिरणीवरून दळून आणतात, त्याच्यावरती शिलका काढायची, नंतर पॉलिश करतात, मग ते पॉलिश करून हे असे तांदूळ येतात. हे बघ
मग आता हे काय करायचे, पाकडायचे.
पाकडायचे, त्याला पावडर लावून शिन ठेवायचे, गोणी भरून शिन नरममध्ये नाही तर काय गोणीमध्ये पण ठेवू शकतो.
हम्म. आणि दर फेरीला 5-5 किलो घेऊन जायचे.
आणि हा ते वर्षभरमध्ये आपल्याला ते इकडचं खायच्या पेक्षा आपल्या घरचे तांदूळ कसं ऐकतील खायचं.
ते तर आहे. थांब मी घेतो.
आता हे जे तांदूळ आहेत ना, ते तांदूळ आता साफ करायचे आहेत. ते पाकडून
त्याला बोरिंग पावडर लावायची.
बोरिंग पावडर लावून ठेवायचे आहेत. म्हणजे कसा दर टायमाला आलो की 5-5 किलो घेऊन जायला मोकले हो ना.
जेव्हा येऊ तेव्हा घेऊन जाऊ.
हां,
तांदूळ तिकडं किती महाग भेटतात किलो.
हे आमचे घरचे तांदूळ आहेत, तर आम्हाला काही विकत घ्यायची गरज नाही लागत, घरचे तांदूळच बस होतात आम्हाला.
हे आमचे घरचे ओरिजिनल.
आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल ना असे तांदूळ, तर शेत जमिनी ठेवायला लागतात, विकून नाही होत. <laughs> आई, शेत जमिनी ठेवल्या तरच असा सोना भेटेल, नाही तर काय नाही, विकतच खायला लागेल 12 महिने. हा
सूप घेऊन येता पाकडू जा. काय कचरा आहे का बघू दे ना, आता कशाला नुसतं आपला मेहनत घालवायची ना.
हा.
अगं जरा पण काहीच कचरा नाही बघ, एकदम साफसुथरा आहे, जरा पण कचरा नाही. खाली हे भात पण एक एक काय आहे ते दिसलं तुला, काहीच कचरा नाही बघ पुरा. तर काही हे करायची गरज नाही, याला पावडर लावून शिनी असं भरून ठेवायचं. ठेवायला लागतात.
आणि भात हे असे वाचून ठेवायला लागतात हुंदरांपासून.
<laughs> उंदीर लोक खातात, कारण ते उंदरांचा पण वाटा असतो ना त्याच्यात.
हे असे कपाटामध्ये. मागच्या टायमाला इथं भात ठेवलेला पूर्ण, तर त्यामधल्या नाही नाही करून अर्धी गोणी खाल्ली होती पूर्ण उंदराने. नाही, अर्धी गोणी तरी आरामात खाल्ली असेल त्याने.
हो, कितीच कमी झाले भात पण.
हा, आणि तेव्हा आहे ना भरडला पण नव्हता भात. नाही,
शिरकावालाच होता.
ते भातकुनवाला भात असतो ना तोच होता, तो भरडला पण नव्हता. तर अर्धी गोणी त्याही खाल्ली होती, लक्ष नाही तर. बोलू ठेवू ठेवू ठेवू, त्याच्यानंतरला मग तिकडे आतमध्ये ठेवला आणि आता भरडून आणला.
पहिले लोक ते ह्याच्यावरती जे दगडाची घरटी असायची त्याच्यावरती भात भरडायच्या सगळ्या बायका मिळून ना. रात्री 4 वाजताला उठायच्या. माझ्या आईने केलेलं आहे ते मी बघत नाही. आणि मग त्या आज हिचा भरडला भात तर उद्या तिचा भात भरडायचा, असं ते लोक म्हणजे 4-5 जणी बायका मिळून एक दुसऱ्याचा भात भरट्यावर काय असा बाहेर गिरणी नव्हत्या भात भरडायच्या, घरीच करायच्या. पण पहिल्यांच्या लोकांनी लई मेहनत केली, आताच्या लोकांना असं नाही होणार. कारण मी बघितले आम्ही किती 6 भावंडं होतो, फक्त शेती करून तिने त्यांचा म्हणजे पोट भरला हो, बाकी तर काय नव्हती कमाई. पण सगळा म्हणजे कडधान्य करायचे, मूंग करायचे, तूर, परत चवळी, सगळं म्हणजे त्याच्यामध्ये उडीद, तीळ, भादवा, लांबा तीळ, सगळा तीळ म्हणजे घरचा आणि तेल पण घरचा.
आणि आपला तिल पण करायचे ना.
तेव्हा चक्कीवरून तेल असं म्हणजे घाण्यामधून ते घालून तेल आणलं, म्हणजे प्युअरचं तेल.
हा, मग बाहेरच्या काय म्हणजे कुठल्याच गोष्टींना लागत असतील.
कुठल्याच गोष्टी नाही ना. लोकांना तेव्हा आजारपण पण नव्हता, अजिबात आजारपण नव्हता. हे सगळं आता मिलावटचा सगळा म्हणजे खातात असं केमिकलचा.
हा, तेव्हा तर सगळं ओरिजिनल ना, स्वतःनी हाताने काढलेला आपल्याला माहिती असतो कसा आहे तो.
भाज्या पण घरच्या सगळ्या असायच्या पहिल्याने. आता काय केमिकलचं सगळं झालंय तर माणसाला आजार पण बघ. तेव्हा काय नव्हता.
हा,
माझा बाबा तर काही दवाखान्यात नाही गेलं. घरी काय त्यांना आजार आला ना तर घरी गावठी दवा करायचं. ते म्हणायचे डॉक्टर काय आमच्या पुढं करतील, हा आमचा गावठी दव्याने आम्हाला फरक पडतो असं बोलायचं. पण कधी जायचं नाही डॉक्टरकडे बाबा.
<laughs>
म्हणजे आपल्या रानातला दवा नेऊन ते लोक दवा बनवतात, मग तो आपल्याला देतात. हां, असे बोलायचे बाबा माझं. सगळ्याला पोट दुखायला लागला काय लागला, बाबा आमचा घरचा दवा आणून करायचा.
की आपल्याच रानामधून दवा घेऊन जातात आणि ते आपल्यालाच पाजतात आणि आपल्याकडनंच पैसे घेतात.
हां, आपल्याला ते करतात. डॉक्टरकडे नाही काही जायचा, फक्त ते हाताला हे झाला तेव्हा तो पण घरी बांधलेला त्या आदिवासी आमच्या तिकडे केल घालीचं आहे त्याने.
हम्म.
याला हे बघ भातकुना बोलतात. ही भातकुना आहे ना माझी सासू, हे असं हे करून त्यातनं तांदूळ काढायचं, ते पण टाकून नाही घ्यायचे.
हा,
म्हणजे पहिली माणसं एवढी हिताची होती हो. ते त्यांना जरा पण म्हणजे काय असं वाया टाकून नाही द्यायला वाटायचं. उठू काय, उठू म्हणलं.
तू धर ना, मी टाकतो.
हां आण
उलटा होतोय.
मग. हां, इथून घ्या, इथून घ्या.
पण ती पिशवी बांधता यायला पाहिजे हो. पिशवी बांधता यायला पाहिजे.
नाही बांधून तेव्हाच हे काय
जेवण आता रेडी होतोय.
झाला रेडी. चल आता भूक लागलेली आहे.
झाला बनला?
बनलेलं आहे, फक्त मीठ मीठ बघायचं.
बनला, खाली गरम केला. हे नवीन तांदळाचा भात बघ कसं झालाय.
बनलेला, फक्त गरम केलंय.
मस्त झाले.
आता जे भरून आणला ना भात तांदूळ
हा, जो तांदूळ तुम्ही बघितलात ना, त्या तांदळाचा भात आहे हा. बघा,
दुकानच्या तांदळासारखा झालाय.
दुकानच्या तांदळासारखा झालाय भात.
चला तिकडे घ्या, डक्कू बनवलाय.
आणि हा काय ढकू
हे करू काय पापड तळू काय पापड
ढक्कू बनवला आहे मी. पापड तलतेस की भाजतेस?
तळू का भाजू तू बोल.
आज मी बोलणार ते काय, मग घे भाजून.
हां,
आणि राशनवरून आपल्याला काय काय गोष्टी भेटल्या?
राशनवरून भेटला बघ, तेल भेटला, साखर 1 किलो ती भरून ठेवली.
हा,
आणि तिकडे बाहेर आहेत 2-3 पाकिट रवा.
किती वस्तू भेटल्या?
6
कितीला?
6 वस्तू भेटल्या राशनच्या ह्याच्यावरती 100 रुपयाला.
100 रुपयाला.
एक तेलाची पिशवी, एक साखरेची पिशवी,
किती चांगलं आहे.
आणि रवा माहित तर पिशवी ठेवली.
आणि इकडे पिशवी आहे, त्यामध्ये आहे बाकी सामान.
रवा आहे, पोहा आहे, मैदा आहे.
याच्यामध्ये बघ शिल्प काय काय.
पोहा, मैदा, रवा आणि चणा डाळ.
चणा.
चणा डाळ. या 6 वस्तू भेटल्या आम्हाला राशनवरती
फक्त 100 रुपयाला.
फक्त 100 रुपयाला.
किती चांगलं.
सिलेंडर गॅस कधी पण संपू शकतो. हा आई,
हा मग तेच हो, हे सिलेंडर खाली पडलाय आपल्याला कधी कधी नको.
तर जेवायला बसू आम्ही गरम झाल्याच्या नंतर.
मयूर पार्लाचा भात चिंबोरी आपण
कशी आहे ती?
अशी चालू ठेवा नाही असं म्हणजे गावच्या लोकांचा समज मुंबईला असा काय नाही.
आई, मीठ पाहिजे.
हा
पाणी टाकायला
घे ना खाली. चिकन डक्कू बनवलाय शेंगा शेकटाच्या. शिल्पा तुला शेंग देऊ काय?
नको.
तुला नाही आवडत म्हणून आम्ही दोघांसाठीच केल्या. शिल्पाच्या शेंगा टाकल्या.
भात आणि तिखट डाळ
डाळ,
भरली बटाटा वांगा आणि शेकटाच्या शेंगा असं केलाय डक्कू.
कांदा, टमाटर.
असं एकच केलंय टाकू.
गावाला याला डक्कू बोलतात, डक्कू. आपण मुंबईला बोलतात मिक्स डाळ.
हा
हो काय नाही, वरती दोन आहेत ना ते पण मग काय माहिती गोड लागतील का नाही माहिती नाही. कुठून म्हैस आली ती?
घोस
घुसीनी. मी ऐकलं घुसीनी. हा बा इथं पेरू हे झालाय, म्हणजे
पिवला पिवला झालाय,
नाही पिवलट झाला हा, चांगला लागेल खायला. पण देखायला जड असतो काय तो, पडत नाही लवकर. दुसरा नको पडायला झाला. अजून कच्चाच आहे तो पण.
थोडासा उजाडलाय ना.
हा
जोरात आई, जोरात.
नाही, तो वर खाली होतोय, पण तो आकोटा असेल तर लगेच आला. कुठं आहे आकोटा? आकोटा बांधलेला असेल ना. अरे देवा, काय माहिती, बघते तिथं कोणता आकोटा काय दिसत नाही.
हा, मधी आहे ना मधी.
हा, मग तेच म्हणते, तो एक काढाय बघत
हा व
तवा कांदा वाडा
होतो.
असा घे नाही अजून तसं. आणि आपल्याला आपण पण
हा मग तवा धरून द्या.
हा, एकच काढा.
असं ते निवाडा.
हा, ये ना, आता आला.
आपण
तिला खायचं आहे हो, तो ते कच्चा आहे हा ते.
आपण माणसं एवढी चालाक असून आपल्या पुढे पेरू चालाकी करेल.
तो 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 असा बरा आहे मोठा.
हा, तो पण उजाडला.
काय सांगायचं?
तो बघा तो तो
धर पेरू खा.
तो पण काढ ना, उजळलेला.
तो तो
उजळलेला.
तो त्याला पण एकाला चार पाच आहेत.
तो तो एकच आहे त्याला तो तो एक नाही नाही एक आहे तो.
हा हा हा
एक कसा तो हिरवा आहे दिसतोय.
हा, हे दोन उदाहरण नाही ते
हा हा होय होय, तो उजाडलं बघा ती तशी त्या ह्याच्यात.
हिरवं घालणार आहेस मग?
काय नाही बोलते, मग राहू दे.
नाही. हा, नाही टिकला.
काढा का काय पाकड्या पाहिजेत, काय करायला पाहिजे.
असला बघा, हा झालाय.
हा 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 बघा.
कुठे?
ते पाणी आण रे बाबा,
हा.
हा बघा, हा झाला पिकला, हा बघा इथं.
पाणी आण. हा हा हा, बरोबर आहे.
होय बघा,
ती पण व्हिडिओ काढते.
हा मीन झालाय.
अरे रे, तो जाम झालाय बाई.
लगेचच पडला तो.
जाऊ चल शिल्पा.
धुवून घेऊ.
मला झोपायचं आहे.